असं शाळेत ना मध्येच का आला घरी? फी बी भरले आणि कपडे बी घेतलेत की आता? आता काय गरीबाचा जीव घेता का म्हणावं सरासनी?
तसलं काय नाही, एक छोटी तक्रार आहे त्याची.
तक्रार? आणि तुझ्याबद्दल कुठल्या भाड्याने केली तक्रार? चल बघू बरं.
जायचं तर आहेच की, त्यासाठीच धाडले त्याला शाळेतून. मी बी येतो, चल.
हम्म, तू आणि कशाला? मी येते जाऊन.
दाद्याला बी बोलवलंय.
सगळ्या घरदारालाच बोललो हे रे शाळेत. असलं काय केलंस भाड्या तू?
अगं मी काय केलं नाही, तरी बी माझं नाव आलंय त्यात.
हम्म, अभ्यासात सोडून सगळीकडे नाव येते बघ तुझं. आता कशात नाव आलं तेच बघतीय. हा बिया, तुझी काही चूक असू दे र, बघ तुझं कसं कातडच काढतीय. चल.
तुम्हीच सांगा काय करायचं आम्ही? तरी त्याची पहिलीच चूक आहे म्हणून दाखला नाही दिला हातात. पण हे वर्तन बरोबर आहे का? नाही, शिक्षकांचा आदर राहिला बाजूला, निदान बदनामी करू नये एवढा विद्यार्थी शिष्टाचार तरी पाळायला नको.
अहो, मारू नका, लागेल त्याला.
तुझा बाप इथं नाही तर तुला यासले धंदे सुचतात होय र? हा, आईनं कुठं कुठं लक्ष घालायचं? घरातलं बघायचं, रानातलं बघायचं का शाळेत येऊन असं निस्तरत बसायचं? हा, सातवीला चांगल्या मार्काने पास झाला म्हणून मोठ्या शाळेत नाव घातलं, म्हटलं नाव मोठं करशील, पण हे असलं खोटं धंदा करतो वय रे तू. द्या तुम्ही दाखला द्या त्याचा, मामाकडेच पाठविते याला. मामा रोज रोज साल्ट काढी नका कर कसं वागायचं ते. आजवर गावात इकले दिवस काढलं पण कुणी तोंडवर करून बघितलं नाही. आणि शाळेत आईला असं मान खाली घालायला लावतो वैर. हा, भाडे काय कमी पडलं होतं रे तुला? रक्ताचं पाणी करून शिकवलं, त्यातही असलं पांग फेडतो आहे.